नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलढाणा शहरात मोकाट कुत्र्यांचा हैदोस, घाणीचे साम्राज्य, नागरिक त्रस्त, नगरपालिका शांत. रस्त्यावरून येणारा जाणारा पादचारी, शेळ्यावर मोकाट कुत्र्यांचे हल्ले, शेळी गंभीर जखमी, भीतीचे वातावरण. बुलढाणा शहरात मोकाट कुत्र्यांचा, जनावरांचा सुळसुळाट झाला असून 15 ते 20 कुत्र्यांचे झुंड रस्त्यावरून फिरणाऱ्या नागरिकांच्या व घरासमोर बांधलेल्या शेळ्याच्या अंगावर जाऊन हल्ले करतात. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. नुकतेच मिर्झानगर बुलढाणा येथे कुत्र्यांच्या झुंडनी एका शेळीवर हल्ला करून गंभीर जखमी केले आहे. नगरपालिकाकडून मोकाट कुत्रे, जनावरे इत्यादीविषयी कोणत्या प्रकारची ठोस कारवाई केली जात नाही. घाणीचे साम्राज्य तर आहेच, परंतु आता मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट झाला आहे. नागरिकांमध्ये चर्चा आहे की नगरपालिकेत अनेक तक्रारी केल्या असून नगरपालिका अधिकारी कर्मचारी त्यांना नगरपालिकेला जनावरांविरुद्ध कोणत्याही प्रकारचे कारवाई करण्याचे अधिकार नसून त्यांच्याकडे ट्रेन कर्मचारी नसल्याचे सांगतात. आता नागरिकांचा प्रश्न पडला की त्यांनी करावा काय? तसेच कुत्र्यांनी मुलाबाळांना काही केले तर जबाबदार कोण? नागरिकांमध्ये शासन आणि नगरपालिकाविरुद्ध हायकोर्टात याचिका दाखल करण्याची चर्चा जोर धरत आहे.